मुंबईचा डॅडी, दगडी चाळीतून दहशतवादीचं साम्राज्य उभं करणारा अरुण गवळी. जोपर्यंत तो मुंबईच्या रस्त्यावरती होता तोपर्यंत दाऊदला देखील दोनदा विचार करावा लागायचा. पण आता त्याच डॅडीच्या सुटकेचं दार थोडंसं उघडलंय आणि चर्चांना पुन्हा उधाण आलंय. तो काळ वेगळा होता जेव्हा मुंबईत दोन गुंडांचा डॉन म्हणून सामना चालायचा, एक दाऊद आणि दुसरा दगडी चाळीतला डॅडी. दाऊदने एक मारला तर गवळी दोन मारायचा. पण दाऊदने देश सोडला आणि गवळी मात्र मुंबईतच राहिला, पोलिसांच्या नजरेखाली, पण आपला दबदबा कायम ठेवत. बाळासाहेब ठाकरे यांनी देखील एकदा भाषणामध्ये अरुण गवळीचं नाव घेतलं होतं आणि त्याच वेळेस गवळीला वाटलं की आता आपण देखील राजकारणात उडी घ्यायला हवी. शिवसेनेच्या एका गटामध्ये त्यांनी शिरकाव देखील केला होता, परंतु गुन्हेगारीचं सावट काही पुसता आलं नाही. उलट एका शिवसेनेच्या आमदाराच्या हत्येच्या प्रकरणामध्ये गवळी अडकला गेला आणि तिथूनच त्याचा तुरुंगाचा पत्ता सुरू झाला. गेली अनेक वर्ष नागपूरच्या सेंट्रल जेलमध्ये जन्मठेपेची शिक्षा भोगणारा गवळी दर 2 वर्षांनी पॅरोलवरती बाहेर यायचा, पण परत जावाच लागायचं. वय वाढलं, तब्येत ढासळली म्हणून कोर्टामध्ये दया याचिका देखील दाखल केली. पण कोर्ट म्हणालं, डॅडी तू अजून देखील सजेस पात्र आहे. अशातच 2023 मध्ये शिंदे आणि फडणवीस सरकारने त्याच्या सुटकेचा विचार केल्याची चर्चा सुरू झाली होती, परंतु तो हुकमी फासा मात्र अरुण गवळीच्या हातामध्ये काही सापडला नाही. परंतु काल अचानक वळण लागलं. 2008 सालच्या एका खंडणी प्रकरणामध्ये कोर्टाने गवळीला अक्षरशः निर्दोष ठरवलं. डॅडीसाठी ही बातमी म्हणजे तुरुंगातल्या काळोख्या खोलीत उजेडाची एक किरण होय आणि त्यामुळेच आता चर्चांना उधाण आलंय की गवळी बाहेर येणार का. तर त्याचं झालं असं, 2005 ला दादरमध्ये झोपडपट्टी पुनर्विकासाचं काम सुरू होतं, परंतु त्याच संबंधित बिल्डरने 2008 मध्ये तक्रार केली, म्हणे गवळी टोळीने मला 50 लाखाची खंडणी मागितली होती, त्यापैकी 10 लाख रुपयांचा हप्ता देखील दिला गेला आहे. नवरात्रीसाठी देणगी म्हणून देखील 1 लाख रुपये दिले आहेत. तसेच एका आरोपीने कथितपणे हल्ला देखील केला म्हणे आणि तिथूनच सुरू झाली ही केस. आणि मग त्यानंतर मोका अंतर्गत म्हणजेच महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायद्याअंतर्गत खटला दाखल करण्यात आला. आरोप झाले, पण वर्षानुवर्ष चाललेल्या केसमध्ये काल कोर्टाने एकच वक्तव्य केलं, ते म्हणजे पुरावे अपुरे आहेत आणि त्याचमुळे आरोपी निर्दोष सुटला. विशेष मोक्का न्यायालयाचे न्यायाधीश VD Shelke यांनी सुनावणी दरम्यान स्पष्ट केलं की सरकारी वकिलांकडून खंडणीचे आरोप सिद्ध होऊ शकले नाहीत आणि साक्ष पुरावे देखील अपुरे आहेत. म्हणजेच गवळी आणि त्याचा भाऊ विजय आहेर आणि इतर 5 सदस्य सगळे अक्षरशः निर्दोष सुटले. परंतु थांबा, हे प्रकरण इथंच थांबत नाही. तर एक गोष्ट लक्षात ठेवा, कमलाकर जामसंडेकर हत्या प्रकरणात गवळी अजून देखील जन्मठेपेची शिक्षा भोगतोय. म्हणजेच एका केसमधून तो निर्दोष सुटलाय, परंतु डॅडी अजून देखील पूर्णपणे मोकळा झालेला नाही. त्याची अंतिम सुटका ही कोर्टाच्या निर्णयावरती आणि सरकारवरतीच अवलंबून आहे. एकीकडे गवळीला अजूनही तुरुंगातच राहावं लागत आहे, तर दुसरीकडे दाऊदचा हस्तक तारिक परवीन मात्र हायकोर्टाच्या आदेशाने जामिनावरती बाहेर आलाय. 2020च्या खंडणी प्रकरणामध्ये अटक झालेला परवीन मागील 5 वर्षापासून तळोजा जेलमध्ये सडत होता. पण कोर्ट म्हणालं केस कधीपर्यंत चालेल सांगता येत नाही, परंतु तोपर्यंत आरोपीला अटकून ठेवणं म्हणजे शिक्षा भोगल्यासारखंच आहे आणि असं म्हणत तारिकला शेवटी सोडून देण्यात आलं. म्हणजेच काय तर डॅडी एका केसमध्ये निर्दोष सुटलाय, परंतु अजून देखील जेलच्या तारा डॅडीने ओलांडल्या नाहीत. एक गुन्हा मागे पडला, परंतु दुसरा गुन्हा अजून देखील शस्त्रासारखा डोक्यावरती मिरतोय.
त्यामुळेच आता प्रश्न असा की डॅडी पुन्हा मुंबईच्या गल्लीबोळात दिसेल का, की आयुष्यभर जेलमधून बाहेर पडण्याचं स्वप्नच डॅडीला फक्त बघावं लागेल? याबद्दल तुम्हाला काय वाटतं? डॅडी पुन्हा बाहेर येतील का, की दगडी चाळ कायमचीच बंद राहील? तुमचं मत कमेंट करून कळवायला अजिबात विसरू नका आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ यापुढे बघण्यासाठी आपलं युट्यूब चॅनल Maharashtra Live ला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत काळजी घ्या. जय महाराष्ट्र.